सावर सावर गौराबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर गौराबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, सावर सावर गौराबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग, सावर सावर गौराबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर गौराबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, सावर सावर गौराबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा गोल ग, हातामध्ये चुडा ग, पैठणीचा गोल ग, हातामध्ये चुडा ग, सावर सावर गौराबाई पैठणीचा घोल ग, पैठणीचा घोल ग, सावर सावर गौराबाई पैठणीचा घोल ग. नमस्ते.
हा, मी देते, मी खाली आहे.
चप्पल घालू काय?
हळू हा, हळू. ती धावणारी.
जाशी गे कधी गौरी येशी, कधी गौरी येशी, नय बरे व्हाळ बरे येन भादियात, येन भादियात, तिळाच्या फुलावासून जाईन तळपत, जाईन तळपत. आज गौरी येशी गे कधी गौरी जाशी, कधी गौरी जाशी.
चौकाच्या खाली अशी आहे बाई.
पाणी जाऊन दे पाटाला बाई गौरीच्या ओशाला, गौरीच्या ओशाला, गौरीचा ओसा बाई फुलाने भरीला, फुलाने भरीला, पाटाला बाई ओशाला, गौरीचा ओशाला, गौरीचा ओसा बाई.
सगळी करतायत. हे फोटो काढतायत वहिनीला.
म्हणजे अशी भोपळ्याची पानं.
चला चला, तुम्ही आता बघू नको, चला पाऊस येलो तर बरं भिजत जाऊ. चला
नंतर आधी पूजा करू, आधी पूजा आधी या करूया.
पूजा कर.
आमच्याकडे जे गौरीचे रोप असतात ते विसर्जित केले जात नाही. ते गौरीचे रोप देवविहिरीच्या बाजूला सर्व भावकीची गौवर एकत्र आणली जाते व ते गौरीचे रोप हे विळ्याच्या साहाय्याने देवविहिरीच्या बाजूला खड्डे खणले जातात व त्यामध्ये ते पूर्ण रोप पुन्हा लावले जातात. कोकणात बऱ्याच ठिकाणी ना विसर्जन केलं जातं, गणपतीबरोबरच विसर्जन केलं जातं गौरीचं, पण आमच्याकडे तसं नाही करत. आमची जी देवविहीर आहे त्याच्या बाजूला खड्डे खोदतो आणि त्यामध्येच हे रोप लावले जातात आणि ते रोप जीव वाढलं त्यांचं की मग ते दुसरीकडे झाडं लावली जातात. ते रोप लावल्यानंतर सगळ्या भावकीच्या एकत्र गवर लावल्या जातात ह्या. त्याच्यानंतर हळद कुंकू सगळं काही ह्याच्याने त्याची पूजा केली जाते, प्रार्थना केली जाते. आणि आदल्या दिवशी जो वंसा झाला आहे तो सगळा वंसा हा गौरीच्या प्रत्येकीच्या गौरीच्या ठिकाणी ठेवला जातो. खूप सुंदर प्रथा आहे ही की झाडं विसर्जित करून मारण्यापेक्षा झाडं उगवण्यावर, झाडं वाढवण्यावर जोर दिला जातो. इथे निसर्गाची प्रार्थनाच आहे एक प्रकारे ही. खूप छान पद्धतीने आमच्याकडे केले जातात ते. रोपं तोडून आणून विसर्जित नाही करत, तर ती रोपं पुन्हा लावली जातात जीव धरण्यासाठी. हळद कुंकू मग सगळ्या ज्या सौभाग्यवती आहेत त्या एकमेकीला हळद कुंकू लावतात आणि ह्याच्यासमोर आमच्या गौरीसमोर प्रार्थना केली जाते. त्याच्यानंतर गौरीसमोर गोडधोड ठेवलं जातं आणि त्याच्यानंतर आमच्या गौरीकडे गाऱ्हाणं घातलं जातं.
त्यांका कोणा
ती रांगोळी होता तिथे आणि ठेवा.
हा आमच्या घरात ताटलीच असतात. हय खय ताटली आणतलास ना. हळद पिंजर लावलं झालं ना. आता हे नैवेद्य आधी अगरबत्ती लावा, मग नैवेद्य. हो दोन लावा, उरलं ते नाही गावतो.
रवीतला विडा, रवीतला विडा.
हा रवीचा विरोध जातलो, सुपातलं इथे ठेवा.
तुमची थोडी कशी पानं आमची भरपूर किती होती बघ.
तुमची माणसं किती?
नैवेद्य घंटा चार वर्ष आमची.
मग असतली चार गोष्टीची.
पाणी आणते
आम्ही किती जण?
घरात नेऊ ना.
झाला नैवेद्य ठेवा आता आणि पाणी सोडा नैवेद्याला.
अगरबत्ती लांबच ठेवते.
इथे ठेवू ना. परत परत पाणी
ते पुढच्या वर्षी आपण तेच घेऊन गेले आणि पूजा केली तर
हा. आणि पाणी सोडा आता. याच्यात फुलं आहेत ना ती ती त्याच्यात ठेवून द्यावा गौरी बरोबर. आणि हा विडा, हा विडो नको, विडो राहू दे. हे आता हे आहेत ना ते अशी सायटीन ठेवून द्यावा मुळात तिथे ठेवून अशी सायटीन ठेवून द्यावा गोल. नैवेद्य जरा मागे घ्या.
हे पानं आता ठेवणार नाही तिथे, ते काय होणार तिथेच राहणार.
हा ठेवा मुळात ठेवून द्यावा तिथे. हा सगळं ठेवा काय हात.
गौरी पूजनाला देव विहिरीच्या तिथे येताना प्रत्येकजण शेगुळाची भाजी करून घेऊन येतो. शेगुळाची भाजीमध्ये खोबरं वगैरे टाकून ती बनवली जाते आणि विथ भाकऱ्या घेऊन येतात सुपामध्ये. शेगुळाची भाजी आणि भाकऱ्या ह्या सगळ्या डिवाइड केल्या जातात आणि प्रत्येकाला एक घास गौरीचा भरवला जातो प्रत्येकाला.
बघा नाही लाट.
म्हणजे तिथे घाटावरती सगळेजण येतात देवविहिरीच्या इथे. आणि तुम्हाला मी दाखवते, पहा बघा, शेगुळाची भाजी आणि भाकरी आम्ही आनंदाने हळदी कुंकू लावतो एकमेकाला आणि त्याच्यानंतर एकमेकाला भाकरी आणि भाजीचं घास भरवतो. ही जी परंपरा आहे ती खूप सुंदर आहे की याच्यातून शेतकरी माणूस हे दाखवून देतो की मिळून मिसळून राहा.
गौरी माते ज्या वर्षाच्या जागेवर तुमका नेलेली होती पूजा पाठ करून ती आता त्याप्रमाणे तुझी सेवा चाकरी करून 1.5 दिवसाची सेवा चाकरी करून परत जागेवर आणलेली आहे. पूजा पाठ करून मान्य करून घे. काय चूक अपराध झाली असेल तर मान्य करून घे. लेकरांकडनं चूक अपराध झाली असेल, बाहेरच्यांकडनं चूक झाली असेल, पाहुण्या पैशाकडनं चूक झाली असेल, जागेवर या करताना चूक अपराध झाली असतात तरी सुद्धा पावन करून घेऊन वर्षाच्या मुक्तीवर आपली तू आनंदात सगळ्यांका सुखी ठेव आणि पुढच्या वर्षी आनंदात ये आणि सगळ्यांका सुखी ठेव असं सांगण्या करतो. सांगण्याक आधार आणि सगळ्या चूक अपराध झाली मखलास.
जिल्ह्याला खायते
झाला.
परत
हा हा, वरती जाऊन राहू.
नको, तेच राहा, पायरीकडे चढताना भेटतली.
आपण तिघी जावा जावा गौरीला आनंदाने भरू. असं कसं निशा सुटेल आमच्याकडून.
<laughs>